मारलेला मोक्याच्या क्षणी नवन संजीवनी नवीन ऊर्जा निर्माण करणारा षटकार. डीजे निश्चितच मॅच बॉल आलाय. जसा मॅच बॉल आला ना तसा पुन्हा एकदा आत्मविश्वास फलंदाज जागा झाला. टोटल धावफलकावरती धावा लागल्यात त्या चोवीस. एक पूर्णांक पाच चेंडूचा खेळ झालाय. पुन्हा आडव्या बॅटनं हा देखील चेंडू थांबणार नाही. हँडसम पद्धतीनं मारलेला कडक आनंद देणारा पवार साहेबांची पॉवर वाढवणारा षटकार. ठोक डीजे. कदाचित या जेजुरीच्या खंडेरायाला आता साकडं घातलंय रुपेशनं. लागोपाठ दोन षटकार मारलेत साहिल खाडेकर यांच्या माध्यमातून. लागोपाठच्या तीन षटकारांना दोन हजार रुपयाचा पारितोषिक असेल. इथे तिसरा येईल का? सुनीलजी पोळेकर यांच्याकडनं ऋषिकेश पोळेकरसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक. वडिलांकडनं आता मुलाला हे पारितोषिक दिलं जात आहे. त्याचं मनोधैर्य वाढवण्याचं काम मात्र इथून होतंय. पारितोषिक महत्वाचं नाहीये, पण इथून मनोधैर्य वाढवलं जात आहे. जसं पवार साहेबांनी माझं देखील मनोधैर्य वाढवलं, तसं आता ऋषिकेश पोळेकरचे वडील त्याचं मनोधैर्य वाढवत आहेत. रात्रीची वे वेळ आहे, बँका बंद आहेत, एटीएमला टाळे लागलेत, पण मान्यवरांच्या माध्यमातून कॅश पारितोषिक आता दिले जात आहेत. गोलंदाज दर्शन, तीस धावा स्कोर कार्डवरती लागल्यात. पंधराची सरासरी आता गाठली गेली. पहिल्या षटकामध्ये तेरा आल्या, एक गडी गमावला गेला. दुसऱ्या षटकामध्ये सतरा आल्या, एक गडी गमावला गेला. पण आता शेवटचं षटक, तोडफोड मार धाडवालं हे षटक. निर्धार चषक दोन हजार पंचवीस, पहिली रात्र कोणाच्या नावावर? रोहित न मारलेला फटका अगदी लॉंगॉन क्षेत्रामध्ये पकडला गेला. टिपलाय झेल, रोहित वीरचा संपलाय. तीस या आकड्यावरती खेळ खेळ खेळ.
गोलंदाजाला हॅट्रिकसाठी किरण जाधव यांच्याकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक. किरण शेठ जाधव देखील आता पारितोषिकांचा वर्षाव करतायत. मॅच काटे की टक्कर नक्कीच पाहायला मिळेल. ठोसा सोडा, बिग फाईट, तगडी लढत, बडे मंच का बडा मुकाबला. निर्धार चषक दोन हजार पंचवीस. तारीफ तेरी क्या करू. पण फलंदाजानं गेल्या गेल्या मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला. जयेशच्या बॅटमधून आलेली एक सिंगल आणि या सिंगलच्या मदतीनं आता स्कोर कार्डवरती वाढ. एकतीस एकतीस धावा स्कोर कार्डवरती लागल्यात. प्रवीण दुगाडे सर, या महिन्यामध्ये ही एकतीस तारीख नसते, मात्र स्कोर कार्डवरती आहे. पवार साहेब प्रवीण दुगाडे सरांना पाहतायत, हात दाखवतात, हात, उनका हात सबका विकास. पण इथे मात्र पंचांचे दोन हात समांतर झालेत. पहाटेच्या वेळी कसरत करतात अविनाश पालंडे सर. अर्थातच आमच्या पवार साहेबांनी त्यांच्यासाठी देखील एक पारितोषिक इथून जाहीर केलंय आणि कॅश जमा देखील केलंय. त्याच अविनाश पालंडे सरांनी इथे वाईट चेंडूचा इशारा केलाय. टोटल बत्तीस. जोरदार पद्धतीने पुन्हा एकदा चेंडू मारला गेला आणि इथे हा चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषा पार. क्षेत्ररक्षकाला हुलकावणी देत चेंडू फरार. आणि इथे मात्र आता साहिल खाणे साहेबांना दोन हजार रुपये द्यावे लागतील फलंदाजाला. डीजे बघा, थोडेसे अडचण मला देखील पाहायला त्रास देत होती, पण इथे चौकार नाही षटकार आलाय आणि लागोपाठचा तिसरा मारलाय फलंदाज रुपेश ऋषिकेश. ऋषिकेशनं मात्र आपल्या संघाला तारलंय. पुन्हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पण यावेळेस फटका फसलाय. बॅट आणि चेंडूचा संपर्क नाही. यष्टरक्षकांना उर्वरित काम पूर्ण केलं. फलंदाज ऋषिकेश येतोय मैदानाच्या बाहेर. नेक्स्ट बॅटर जाईल मैदानाच्या आत. तत्पूर्वी ऐकूया पुन्हा डीजे.